मी कालही सांगितलं, आजही सांगतो, आता राजकीय प्रश्नाचा काही दिवस नाही, आज रक्षाबंधन आहे, पण राहुल गांधी वारंवार मतदाराचा अपमान करताय. जेव्हा या महाराष्ट्रामध्ये लोकसभेमध्ये त्यांना 2.5 कोटी मतं मिळाले तेव्हा ते कधी बोलले नाही, लोकसभेच्या वेळी 31 सीट निवडून बोलले नाही. आणि प्रत्येक मतदार यादीच्या वेळी मतदारांना यादीवर ऑब्जेक्शन घेण्याचे दिवस असतात. तुमच्या प्रत्येक बूथवर काँग्रेस किंवा सर्वच पक्षाकरता एक एक बूथ लेवल एजंट असतो, त्यांनी ऑब्जेक्शन घ्यायचं असतं. तुम्ही कुठलं ऑब्जेक्शन घेतलं नाही, मतदार यादीवर ऑब्जेक्शन घेतलं नाही, मशीन सील करताना ऑब्जेक्शन घेतलं नाही, जेव्हा मशीन सील होतं मतदानाची तेव्हा ऑब्जेक्शन घेतले नाही. आता मात्र मतदाराचा अपमान करताय तुम्ही निवडणूक हारल्यामुळं. आताही माझी गॅरंटी त्यांना आव्हान आहे चिखलीमधनं अजून एक निवडणूक आहे डिसेंबरमध्ये, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदमध्ये. उद्या ते म्हणतील की मतदानात बोगस मतदानामुळे हारलं, उद्या ते म्हणतील की आम्ही त्या ठिकाणी बोगस मतदान झालं किंवा मतदारही चुकीची आहे. माझं आव्हान आहे की महाराष्ट्रामध्ये महायुती 51% मतं घेऊन जिंकणार आहे. येणाऱ्या सर्व स्थानिक संस्थेमध्ये आमचे जिल्हा परिषद, आमचे आमदार, आमच्या नगरपालिका, आमच्या जिल्हा परिषदा, पंचायत समिती आम्ही जिंकणार आहोत. सर्व निवडणुका महायुती जिंकणार आहे.
सर, सर राहुल गांधी
उद्या राहुल गांधीने हे म्हणू नये की मतदार यादी बोगस होती, आताच मतदार यादी चेक करून घ्या. म्हणजे उद्या हे म्हणायला स्कोप नको आहे की तुमची मतदार ही चुकली होती म्हणून तुम्ही निवडणुका जिंकल्या. राहुल गांधी महाराष्ट्रात, देशात सर्वच निवडणुका हरणार असल्यामुळं आणि काँग्रेस पार्टीला महाराष्ट्रामध्ये सर्व सोडून चालल्यामुळं, जालन्यातनं कैलास गोरंट्याल सोडून गेले, धुळ्यामधनं कुणाल पाटील सोडून गेले, पुण्यामधनं संग्राम जगताप सोडून गेले, अनंतराव थोपटे सोडून गेले, या ठिकाणी परभणीमधनं सुरेश वरपुडकर सोडून गेले. आणि विदर्भात तर एवढा मोठा स्फोट होणार आहे की काँग्रेस पार्टी ही एकही नेता काँग्रेस पार्टीत राहायला तयार नाही. हे जे स्फोट काँग्रेस पार्टी होत आहे, ही काँग्रेस पार्टी सांभाळून ठेवण्याकरता कार्यकर्त्याची पळापळ मचल्यामुळं आणि राहुल गांधींना कुठलंही या देशाच्या विकासाचं व्हिजन नसल्यामुळं राहुल गांधीला या देशाच्या विकासाची नाडीच कळली नाही आणि म्हणून काँग्रेस पार्टी लोक सोडून चालले की पार्टी थांबवण्याकरता राहुल गांधी मतदारांवर आक्षेप घेत आहे, मतदानावर आक्षेप घेत आहे आणि मतदार राजाचा अपमान करताय. राहुल गांधी यानंतर असाच अपमान करत राहील या देशामध्ये मतदाराचा, तर काँग्रेस पार्टी शून्य झाल्याशिवाय राहणार नाही.
सर माझ्याकडे आले तर
तेव्हा का नाही बोलले शरद पवारजी?
जे आज बोलताय शरद पवारजी, तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी का नाही बोलले? ज्या दिवशी तुमच्याकडे आले त्या दिवशी तुम्ही पोलिसात कंप्लेंट का नाही केली? तुम्ही त्या दिवशी त्यांना पोलिसात का नाही टाकलं? शरद पवारजींना या इतक्या मोठ्या नेतृत्वाने असं वागावं आणि असे बालिशपणाचे स्टेटमेंट करावे, मला वाटतं शरद पवार साहेबांना हे निश्चितपणे त्या ठिकाणी शोभणारं नाही आहे. शरद पवार साहेबांनी मग तुमच्याकडे निवडणूक मशनरी पूर्ण या ठिकाणी तुमच्या ताब्यात येणारी यंत्रणा हे जर तुमच्याकडे आली होती आणि तुम्हाला जर त्या यंत्रणेचा वापर करायचा नव्हता तेव्हाच तुम्ही निवडणूक आयोगाकडे किंवा पोलीसमध्ये कंप्लेंट का केली नाही, पोलीसमध्ये तक्रार का केली नाही? तुम्ही निवडणूक हरल्यावर आणि तुमच्या आता पार्ट्या, तुमच्या पार्ट्यात कोणी राहायला तयार नाही आणि तुमचं पूर्ण नेतृत्व उद्ध्वस्त होत आहे आणि तुमच्या नेतृत्वाला कोणी मानायला तयार नाही, म्हणून या ठिकाणी असे बालिशपणाचे स्टेटमेंट करणं चालू आहे.
त्यांनी असाही